आम्ही या भागामधून आघाडीच्या वतीने लढत आहे. शरदचंद्र पवार पक्ष आणि त्याचबरोबर उबाठा म्हणजे शिवसेना पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष. आपला जिल्हा परिषद गट शिनोली आणि बोरघर याच्यामधून आम्ही आघाडीच्या वतीने लढत आहे. तर जिल्हा परिषद गटाचे अधिकृत जे उमेदवार आहेत सरिताताई संदीप भाऊ माळी हे जिल्हा परिषद गटाचे आहेत आणि बोरघर पंचायत समितीतून मी स्वतः राजेंद्र सावळेराम घोडे उमेदवार आहे.
काय मुद्दे घेऊन आपण ही निवडणूक लढवत आहे?
आमच्या भागामध्ये पंचायतच्या माध्यमातून जे काही बेसिक मुद्दे आहेत, शिक्षण, पाणी, आरोग्य, रोजगार ह्या गोष्टीसाठी आम्ही खरं तर आमच्या निवडणुकीचा मुद्दा आहे. आणि प्रमुख मुद्दा म्हणजे ह्या भागामध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हिरड्याचा जो मुद्दा आहे, त्या हिरड्याला हमीभाव मिळणे, नुकसान भरपाईच्या कक्षेत आणणे, त्याचबरोबर हिरड्याची एक पॉलिसी ठरवणे हे आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण ग्रामसभेच्या माध्यमातून आम्ही ठराव देतो, परंतु ग्रामसभेचे ठराव हे पंचायत समितीला खालवर होतात, जिल्हा परिषदला खालवर होतात आणि त्याचं पुढं काही होत नाही. म्हणजे ग्रामसभेची जी ताकद आहे त्याचा खरं तर आम्ही आवाज म्हणून पुढच्या काळामध्ये पंचायत समिती आणि ZPमध्ये काम करणार आहोत.
या भागातल्या विकासाकडे आपण कसं पाहताय?
विकासाकडं म्हणजे काय आहे की आमचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण. शिक्षण, प्राथमिक शिक्षण, आश्रमशाळेतल्या ह्या भागातलं जे शिक्षण आहे अतिशय गुणवत्तेच्या बाबतीमध्ये खालावलेलं आहे. अगदी आसाने भागाचं जरी सांगायला सांगा तरी 250हून जास्त जिथं विद्यार्थी आहे तिथं फक्त परमनंट फक्त 4च शिक्षक आहेत. म्हणजे शिक्षणाचा दर्जा वाढवायचा असेल तर तिथले असणारे कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, हे पूर्ण वेळ त्या ठिकाणी असले पाहिजे. आणि जे बाकीचे जे अर्ध वेळ आहेत कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर नेमणारे लोक, त्याचंसुद्धा कॉन्ट्रॅक्ट एखाद्या कंपनीला देणे हा प्रकार आता राज्य सरकारकडून होतोय. तर त्याचबरोबर प्राथमिक शाळा ज्या आहेत त्याचा गुणवत्ता वाढवणे, आरोग्याच्या ज्या काही सोयीसुविधा आहेत, आता आपण ज्या औफेमध्ये आता आहे इथं उपकेंद्र आहे, तर हे आठवड्यातून एकच दिवस उघडं आहे असं आम्हाला ग्रामस्थांकडून या ठिकाणी कळालं. तर ह्या बाबी अतिशय गंभीर आहे की उपकेंद्र जर असेल तर हे या ठिकाणी 24 तास उघडं पाहिजे. म्हणजे शिक्षण, आरोग्य आणि ह्या भागामधला रोजगार हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे की रोजगार हमीसारखी कायदा आहे. आणि गेल्या वर्षाचा आमचा सगळे अनुभव आहे की रोजगार हमीच्या इथं काम चालू असतानासुद्धा वरून ऑर्डर आली असं सांगितलं गेलं आणि काम थांबवलं गेलं.
आणि कायद्याने जर मागित त्याला काम मिळालं पाहिजे आणि जर काम मिळत नसेल तर त्याला बेरोजगार भत्ता दिला पाहिजे. परंतु वरून कुठून ऑर्डर आली हेही सांगितलं नाही, काम थांबवलं, बेरोजगार भत्ताही मिळाला नाही. म्हणून पुढच्या काळामध्ये ह्या भागामध्ये शिक्षण, आरोग्य आणि रोजगारासाठी जिल्हा परिषदच्या वतीने जे जे आमचे उमेदवार आहेत आणि मी स्वतः पंचायत समिती ह्या भागाच्या ह्या विकासासाठी आम्ही पुढं जनतेचा आवाज म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहे आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सतत कटिबद्ध राहू.
पाणी प्रश्नाकडे कसं पाहता या भागातल्या?
पाणी प्रश्नाकडं म्हणजे इथं प्रचंड पाऊस पडतो, म्हणजे आमच्याकडं पावसाचं आणि पाण्याचं दुष्काळ नाही आहे. आमच्याकडं दुष्काळ आहे तो नियोजनाचा. परंतु आम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला, म्हणजे जनतेने आम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला ते नियोजनामध्ये अपयशी झालेले. इथं फक्त काय करायचं आहे, नियोजनाची अभाव आहे. आपल्याकडे एवढा प्रचंड पाऊस असताना सुद्धा जर आपण पिण्याच्या पाण्याचं सुद्धा नियोजन करीत नसेल तर ही बाब अतिशय गंभीर आहे. म्हणून पिण्याच्या पाण्याच्या भविष्यात आमचं एक नियोजन आहे की इथं प्रत्येक कुटुंबाला पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. किमान 3 ते 4 शेतकऱ्यांच्या मागे एक जर विहीर असेल, पाणी स्टोरेज व्यवस्थित जर झालं तर दुसरं पीकसुद्धा या ठिकाणी शेतकरी घेऊ शकतात, कारण पाऊस प्रचंड पडतो. सरकारच्या योजना आहेत, पंचायत समिती ZPच्या माध्यम प्रचंड योजना आहेत, फक्त नियोजनाचा अभाव. आणि याच्यामुळं आम्ही ही निवडणूक पुढच्या काळामध्ये नियोजनाच्या माध्यमातून इथल्या भागातला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी 100% आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
प्रामुख्याने कुठला प्रश्न आपण खास करून मनावर घेतला आहे की जो आपण सोडवणार आहात?
प्रामुख्याने म्हणजे आम्ही हिरड्याचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आम्ही लढवणार आहे. काही लोक असं विचारतील, मग हा काही निर्णय घेण्याचा अधिकार पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्याला आहे का, असा प्रतिप्रश्न विचारू शकतात. परंतु हिरड्याचा प्रश्न, हिरडा हमी भावाचा प्रश्न, हिरडा नुकसान भरपाईच्या कक्षेत आणायचा प्रश्न हा सगळ्यात महत्त्वाचा अधिकार दिलेला आहे निर्णय प्रक्रियेचा ग्रामसभेला. आणि या ठिकाणी ग्रामसभा जर सक्षम झाल्या तर ग्रामसभेचा आवाज हा पंचायत समितीमध्ये आणि ZPमध्ये आम्ही जर उठवला तर 100% याची दखल कलेक्टरला आणि राज्य सरकारला घ्यावी लागेल. म्हणून पुढच्या काळामध्ये हिरड्याला आज जागतिक बाजारपेठेमध्ये जवळजवळ 1200च्या आसपास हिरड्याला, बाळ हिरड्याला भाव आहे, 600 ते 1200च्या दरम्यान. मग जर एवढा भाव असेल तर इथं जागेवरती 300 रुपयाने हिरडा खरेदी केला पाहिजे. परंतु याचा अभ्यास करण्यासाठी कोणीही प्रतिनिधीने आजपर्यंत प्रयत्न केला नाही. सरकारकडे आम्ही 170, आम्ही सगळे संघटनेच्या वतीने भांडलो, सर्व शेतकरी भांडले, म्हणून 170ने हमीभाव चालू केला 1.5 वर्षापूर्वी. परंतु आता तो हमीभाव 70ने खरेदी केलेली ही खरेदी थांबवलेली आहे राजकारण सरकारने आणि त्याच्यामुळं काय झालं आहे, खाजगी व्यापारी हे आता कवडी मोलाने हिरडा खरेदी करायला लागलेले आहेत. म्हणून हिरड्याचा प्रश्न, हिरडा हमीभाव असेल, हिरड्याची नुकसान भरपाईच्या कक्षेत असेल, हिरडा गोळा करताना त्याचा विम्याचं धोरण असेल, एकूणच हिरड्याच्या प्रश्नावरती धोरणात्मक निर्णय इथल्या राज्य सरकारला घेण्यास भाग पाडणे हे आम्ही ग्रामसभेच्या माध्यमातून, पंचायत समिती झेडपीच्या माध्यमातून आम्ही सरकारला भाग पाडणार आहे. हा आमचा लढाईचा सगळ्यात महत्त्वाचा एक नंबरचा मुद्दा आहे.